नमस्कार, मी विक्रम वाजे. आज दिनांक 17/7/2025 रोजी देवपूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे आपण श्री गडाख साहेब यांच्या टमॅटोच्या प्लॉटला भेट द्यायला आलो. त्यांनी टमॅटोसाठी जी उत्पादनं वापरली त्याचा काय काय बदल वाटला आपण त्यांना विचारू. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मी प्रमोद गडाख.
हां, आपण या प्लॉटसाठी भूसंजीवनी नावाचं जे प्रोडक्ट वापरलं, तर त्याच्यात पांढऱ्या मुळ्यांची संख्या कशी वाटली तुम्हाला?
हां. यावर्षी मी भूसंजीवनी म्हणून असं जे आपलं प्रोडक्ट आहे ते वापरलं, त्याच्यामुळं मुळ्यांची संख्या तर खूप अफाट आहे.
हां हां
आणि बघा आता तुम्ही इथं दिसते मुळ्यांची संख्या, एवढ्या मुळ्या अगोदर कधीच वाटल्या नाही.
बाकी दुसरं काही दिलेलं नाही अजून?
त्याच्यानंतर बाकी दुसरं कोणतंच प्रोडक्ट दिलं नाही, पण मग त्याच्यामुळे ग्रीनरी खूप जास्त आहेत.
हां हां आणि रिच क्रॉप आणि ऑल इन वनचा जो स्प्रे दिला वरतून, त्यांनी ग्रीनरी पण जोरदार आहे. पानाचा आकार दाखवा जरा.
हां, पानाचा आकार पण जबरदस्त आहे.
काळोखी पण जोरदार आहे.
काळोखी पण एकदम एक नंबर.
फुटवे पण भरपूर प्रमाणात आहे.
फुटवे पण जास्त प्रमाणात झालेले यावर्षी.
आणि काडीची जी साईज आहे ती पण भरपूर आहे.
साईज पण भरपूर
आणि हे जे अंदाज दांडमधलं अंतर आहे ते प्रॉपर आहे.
प्रॉपर आहे, ते काही जास्त वाढलं नाही.
जे वाढ झालेली नाही, एकदम सर्वांगीण वाढ झाली प्लॉटची.
सर्वांगीण प्लॉटची एकदम व्यवस्थित वाढ झाली.
बाकी दुसरा खर्च झालेला नाही तुम्ही?
नाही, दुसरा काही खर्च जास्त वाढलेला नाही त्या भूसंजीवनीमुळं.
हां हां
त्याच्यामुळं मग आणि ऑल इन वन आणि ते दुसरं एक फ्रेश क्रॉप एक प्रॉडक्ट घेतलं होतं, त्याच्यामुळं जास्त खर्चाचं प्रमाण कमी झालं.
रिच क्रॉप.
आणि
आणि प्लॉटची हाईट सगळीकडे एकसारखी?
सर्वत्र एकसारखी आहे, कुठे जास्त कमी जास्त कमी जास्त कुठे नाही. त्याच्यामुळे एकदम आनंद वाटतो यावर्षी.
हां हां हा सगळा फरक बघून आपण समाधानी?
हो, एकदम समाधानी.
धन्यवाद.